चिपळूणमधील गांधारेश्वर पुलावरून आणखी एका महिलेने आत्महत्या केल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. चिपळूण तालुक्यातील गांधारेश्वर नदीवरील पुलावर एका महिलेची चप्पल, पर्स व मोबाईल सापडल्यामुळे एकच खळबळ उडाली असून सदरच्या महिलेने नदीपात्रात उडी मारून आत्महत्या केल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. याबाबत अधिक वृत्त असे की संगमेश्वर येथील अपेक्षा अमोल चव्हाण ही काल मंगळवारी सायंकाळी 4 वाजता घरात कोणालाही काही न सांगता निघून गेली. त्याबद्दल तिचे पती अमोल चव्हाण यांनी संगमेश्वर पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. तिचे लोकेशन तपासला असता ती चिपळूण गांधारेश्वर येथे दिसून आले. त्यानुसार तिथे कुटुंब पुलावर आले असता त्यांना तिची चप्पल आणि पर्स दिसून आले. त्यामुळे त्यांनी काल रात्री 4 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सद्यस्थितीत पोलीस तपास सुरू असून तिने उडी मारून आत्महत्या केली की तिचा बनाव करून तिने नजीकच असलेल्या रेल्वे स्टेशन गाठून कुठेतरी निघून गेली अशा प्रकारचा संशय येत असून या दृष्टीने चिपळूण पोलीस अधिक तपास करत आहेत. या घटनेने मात्र परिसरामध्ये तसेच तिच्या कुटुंबियांमध्ये खळबळ उडाली आहे. छायाचित्रामध्ये ही महिला दिसत असून अशा प्रकारे कोठेही ती आढळून आल्यास त्वरित पोलिसांकडे संपर्क साधण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे.